किंवा संविधानालाच राज्यघटना असं सुद्धा अधिकार दिलेला आहे. कशाचा अधिकार? समानतेचा. तुम्हाला माहिती आहे, पूर्वीच्या काळामध्ये स्त्री पुरुष असमानता होती की नाही? स्त्रियांना दुय्यम दर्जाचं स्थान होतं. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार होता का? पण आता संविधानामुळे आपल्याला समानतेचा अधिकार मिळाला आहे. स्त्री पुरुष समान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी. संविधान हे सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून
मुखी बाबा अशा या विद्यापतीचा आजही आहे सर्व.
नशिबी ज्यांच्या त्यांनी प्रकाशाचं दान दिलं, अंधारच होता नशिबी ज्यांच्या त्यांनी प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबा, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान. ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी आज असे एक पुस्तक लिहिले की त्याच पुस्तकावर आज आपला देश
माझ्या भीमाचा दरारा, सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्रा
सावली, भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली.
हे भारताचे महान नेता होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला.
होता ज्यांच्या नशिबी अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. मानावे किती उपकार बाबासाहेब तुमचं, तुम्ही देशाला संविधान दिलं.